सांगली जिल्हा हमाल पंचायतच्या वतीने साथी बापूसाहेब मगदूम यांच्या स्मरणार्थ आणि प्रजासत्ताक दिनानिमित्ताने वसंत मार्केट यार्ड येथे हमालांच्या 50 किलो पोते पाठीवर घेऊन धावण्याच्या शर्यती पार पडल्या. यात नवनाथ बंडगर यांनी 3.49 मिनिटांमध्ये शर्यत पूर्ण करून प्रथम क्रमांकाचे सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे बक्षीस रोख रक्कम 11,111 वर ट्रॉफी पटकावली आहे. शर्यतीचे उद्घाटन काँग्रेस पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष विशाल पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष प्राध्यापक पद्माकर जगदाळे, काँग्रेस पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आले. यावेळी सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक जयवंत नलवडे, शशिकांत नागे माजी नगरसेवक, युवा जिल्हा काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष मनोज सरगर, युवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष आकाराम उर्फ पप्पू कोळेकर, हमाल तोलाईदार संचालक मारुती बंडगर उपस्थित होते. या शर्यतीमध्ये द्वितीय क्रमांकाचे सांगली जिल्हा हमाल पंचायतीचे बक्षीस रुपये 9,999 व ट्रॉफी भारत खांडेकर यांनी, तृतीय क्रमांकाचे ओम गणेश ट्रान्सपोर्ट सांगली यांचे रुपये 7,777 व ट्रॉफी नितीन गडदे यांनी, चौथ्या क्रमांकाचे आरग रेल्वे मालधक्का हमाल ग्रुपचे रुपये 5,555 व ट्रॉफी अनिल चौगुले यांनी आणि पाचवा क्रमांकाचे सांगली जिल्हा तोलाईदार सभेचे रुपये 3,333 व ट्रॉफी अमोल सरगर यांनी मिळवले. प्रथम क्रमांक मिळवलेल्या स्पर्धकास नायरो इंडस्ट्रीज हमाल ग्रुपच्या वतीने 5 फुटी ढाल प्रदान करण्यात आली. बक्षीस वितरण समारंभ जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या उपाध्यक्षा श्रीमती जयश्रीताई मदन पाटील यांच्या हस्ते संपन्न झाला. महाराष्ट्र राज्य हमाल मापाडी महामंडळाचे उपाध्यक्ष व जिल्हा हमाल पंचायतचे जनरल सेक्रेटरी कामगार नेते विकास मगदूम यांच्या नेतृत्वाखाली बाजार समितीचे माजी संचालक बाळासाहेब बंडगर, हमाल पंचायतचे उपाध्यक्ष राघू बंडगर, प्रल्हाद वनमाने, प्रभाकर खरात, नेताजी शेंडगे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि बाजार समिती संचालक मारुती बंडगर, खंडू सन्नूर, भारत गायकवाड, बजरंग कुटाळे, सीताराम चोपडे, संदीप बंडगर, रंगा काळेल, शामराव माने, बबलू काळेल, इक्बाल शेख, सुरेश कचरे यांनी शर्यतीचे नियोजन यशस्वीरित्या पार पाडलं. या शर्यतीत पंच म्हणून तोलाईदार सभेचे उपाध्यक्ष आदगोंडा गौंडाजे, अलगोंडा तेली, श्रीकांत पुस्तके यांनी काम पाहिलं.
की ज्या कष्टकऱ्याचे पहिल्यापासून सांभाळणारे, हमालांच्या आयुष्यामध्ये ज्यांनी सोन्याचे दिवस आणले, त्या बापूसाहेबांच्या स्मृतिप्रित्यर्थ आज या ठिकाणी 50 किलोचे पोते धावणे स्पर्धा होत आहेत. या निमित्तानं महाराष्ट्र राज्याचे काँग्रेस पक्षाचे उपाध्यक्ष विशाल दादा, आमचे नलवडे साहेब, मार्केट कमिटीचे नागे साहेब, सर्वच व्यासपीठावरील मंडळी, विकास मगदूम साहेब आणि आपण सर्वजण कष्टकरी मंडळी. खरं म्हणजे या ठिकाणी आपण आज एक चांगला पायंडा पाडलेला आहे. 26 जानेवारीच्या निमित्तानं आपण या स्पर्धा इथं घेतलेल्या आहेत. तुमच्याकडे सर्वांच्याकडे बघितल्यानंतर 20-25 वर्षापूर्वी माझं कॉलेज होतं इथं, तुम्हाला आठवत असेल, पाठीमाग गोडाऊन मध्ये कॉलेज होतं इथं. त्याच्यामुळे सतत काय बदल झाला या मार्केट यार्डामध्ये, व्यापाऱ्यामध्ये आणि आपल्या कष्टकऱ्यांच्या मध्ये, ही मी डोळ्याने बघतोय. आज हा जो बदल आहे, तुमच्या चेहऱ्यावरची जी प्रसन्नता आहे, हास्य आहे आणि परिस्थितीमध्ये झालेला बदल आहे, हा बदल बापूसाहेबांच्या सारखे आपल्याला नेते मिळाले आणि त्यानंतर आता विकास मगदूम त्याच पद्धतीनं काम करतायत, यामुळे आपल्याला हे शक्य झालेलं आहे. मी स्पर्धा आहे त्याच्यामुळे फार बोलत नाही, परंतु या निमित्तानं तुमच्यामध्ये येण्याची संधी विकासरावने आणून दिली, त्याबद्दल मी त्यांचे आणि त्यांच्या सर्व परिवाराचे आभार.
भारताच्या 75व्या प्रजासत्ताक दिनाच्या आपल्या सर्वांना मी खूप खूप शुभेच्छा देतो.
आपले खासदार विशालदादा पाटलांचा, खासदार विशालदादा पाटलांचा.
जो 77 वर्ष उलटले, या वसंतदादांनी ह्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यात खूप मोठा सिंहाचा वाटा उचलला. त्या वसंतदादांनी ही बाजार समिती स्थापन केली. या बाजार समितीत व्यापारी आणले, शेतकऱ्यांचा माल आला. माझा सर्वात महत्वाचा घटक हा कष्टकऱ्यांचा, हमाल, तोलाईदार या सर्व बांधवांचं ह्या ठिकाणी वेगवेगळ्या दुष्काळी भागातलं लोक इथे येऊन काम सुरू झालं आणि या सर्व कष्टकऱ्यांना एकसंघ ठेवून, एकत्रित ठेवून त्यांच्यावर अन्याय होऊ नये, वेळ प्रसंगी वसंतदादांशी सुद्धा भांडावं लागलं तर भांडायची तयारी ठेवून आपल्या कष्टकऱ्यांसाठी भांडणारा नेता म्हणजे साथी बापूसाहेब मगदूम. या बापूसाहेब मगदूमांच्या आजच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी आपण पोते घेऊन पळण्याची स्पर्धा आयोजित केलेली आहे आणि या स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी मंचावर राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर जिल्हा अध्यक्ष आमचे मित्र पद्माकर जगदाळे सर, बाजार समिती संचालक जयाभाऊ नलवडे, बाबासाहेब मगदुमांचा वारसा समर्थपणे पुढे नेणारे विकासदादा मगदूम, साहेबांची उणीव निश्चित जाणवते. ते होते त्यावेळेला आपल्या कामाचारी कष्टकऱ्यांच्या हक्कासाठी लढायचे. त्यांच्यानंतर आपल्या सर्वांनाच काळजी होती की आपल्या हमालांच्या मागण्यांचं काय होणार, कोण त्याच्याकडे लक्ष देईल का, आपल्याला त्रास दिला जाईल का. पण तो विचार खोटा ठरला. उणीव जरी आपल्याला बाबासाहेब मगदुमांची भासत असली तरी विकास मगदूम यांनी ताते बाबासाहेब मगदुमांचा वारसा हा अत्यंत समर्थपणे पेलला. त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून त्यांनी सगळी जिम्मेदारी, जबाबदारी कष्टकऱ्यांची आपल्या हातात घेतली आणि त्याला मोलाची साथ दिली ती बाळासाहेब बापू बंडगर यांनी आणि ह्यांच्या सोबतच्या सर्व त्यांच्या कार्यकर्त्यांच्या मदतीनं एक चांगलं काम या ठिकाणी ह्या.